torres कंपनी फसवणूक प्रकरणी आता एकाला अटक करण्यात आली आहे. तानिया कॅसातोवा हिला दादर पोलिसांकडून अटक करण्यात आली. कंपनीत गुंतवणूकदारांची 14 कोटींना फसवणूक केल्याचा आरोप आहे. या फसवणूक प्रकरणात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आताची मोठी बातमी समोर त्या तानिया कॅसातोवा हिला अटक करण्यात आली आहे. दादर पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यामुळे torres कंपनी फसवणूक प्रकरणी आता एकाला अटक करण्यात आलेली आहे. या अटकेनंतर नेमक्या आता काय घडामोडी घडतात, याचे धागेदोरे नेमके कुठेपर्यंत आहेत, पोलीस तपासात नेमक्या पुढे काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडले. निखिल, खरं तर torres कंपनी फसवणूक प्रकरणी आता एकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. दादर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाई संदर्भात नेमक्या काय घडामोडी, नेमकं किती वाजता ही अटक झाली?
कारण काल हा संपूर्णपणे प्रकार आहे तो पुढे आलेला आहे. ज्या कंपनीमध्ये अनेक गुंतवणूकदारांनी आपले पैसे गुंतवलेले होते त्यामध्येच काल हा जो गुन्हा आहे तो दादर शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 14 कोटी रुपयांची एका माणसाची फसवणूक केलेली आहे आणि त्या प्रकरणी आता पोलिसांनी पहिली कारवाई करत ज्या दादर torres कंपनीच्या ज्या संपूर्णपणे ज्या जे चालवत होत्या आणि ज्या संपूर्ण देखभाल करत होत्या, ज्या सर्व खातेदारांना आहे, गुंतवणूकदारांना आहे त्या भेटत होत्या, अशा तानिया कॅस्तोविया यांना अटक आहे ती करण्यात आलेली आहे. आणि आता या संदर्भात अजून 4 जणांचा पोलीस आहेत ते शोध घेत आहेत. मुख्य सूत्रधार असतील त्यांचा देखील शोध घेत असताना प्रमुख संचालक जे आहेत ज्यांनी ही कंपनी फॉर्म केलेली आहे त्याच्या मागावरती आता पोलीस आहेत. एकूण ही संपूर्णपणे फसवणूक अनेक गुंतवणूकदारांची असून याच्यामध्ये 500 करोडपेक्षा जास्त मोठा घोटाळा झाला असल्याचा पोलिसांना देखील संशय आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस आता संपूर्णपणे तपास आहे तो करतायत. या प्रकरणात अजून देखील गुन्हा आहे तो दाखल होऊ शकतात. तसेच कांदिवली, सानपाडा या ठिकाणी देखील हे जे गुन्हे आहेत ते दाखल झालेले आहेत, परंतु पहिली अटक आहे ती दादरमधून करण्यात आलेली आहे. आज सकाळीच ही अटक आहे ती दाखवण्यात आलेली आहे आणि काल देखील मोठा राडा या सर्व torres जे ब्रँड आहे त्याच्या दुकानाच्या बाहेर होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि पोलिसांनी लागलीच या ठिकाणी गुन्हा देखील दाखल करून घेतलेला आहे. करण.
नक्कीच निखिल, या घडामोडीवरती लक्ष ठेवून राहा. तुझ्याकडून वेळोवेळी ताजी अपडेट घेतच राहू. मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. कल्याणमधील torres ज्वेलर्सकडून 500हून अधिक नागरिकांची फसवणूक झाली आहे. 6 महिन्यात पैसे दुप्पट करून देण्याच्या आमिषापोटी नागरिकांची फसवणूक केली आहे. फसवणुकीचा प्रकार उघडकीस आल्यानंतर नागरिकांनी मात्र आता पोलिसात धाव घेतली. नागरिकांकडून 10 लाखांपासून ते 50 लाखांपर्यंत गुंतवणूक करण्यात आली आहे. वारंवार या संदर्भातल्या सूचना दिल्या जातात, मात्र तरी देखील अशा प्रकारच्या आमिषाला नागरिक बळी पडतात. त्याचं एक मोठं उदाहरण आता पुढे आलं आणि कल्याणमधील या संपूर्ण प्रकारावरती आता एकाला ताब्यात घेण्यात आलं.
दृश्य आपण पाहतोय कल्याण, mumbai, मीरा भाईंदर या ठिकाणी हा फसवणुकीचा प्रकार.
त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही जी अमाऊंट टाकाल त्याच्यात 10% तुम्हाला अमाऊंट हप्त्याला घरी येईल, म्हणजे अकाउंटला येईल. अशी महिन्यातून 4 हप्ते आपल्याला येतील. 2.5 महिन्यामध्ये तुमची अमाऊंट कव्हर होते. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की 52 हप्ते तुम्हाला येणार आहे आणि त्याच्यामध्ये लकी कुपन पण होते.
हमने पहले 50,000 लगाया था तो हमको आया था पैसा, फिर हमने 13 लाख रुपए लगाया, 13 लाख रुपए लगाया, अभी एक भी रुपया वापस नहीं आया, कुछ भी हमारा नहीं मिला।
आणि यांचे माझी मिसेस आहे.
हमने सब जेवर रख के लोन निकाल के पैसा लगाया था, बोला था 2.5 महीने में पैसा रिकवर हो जाएगा सब, लेकिन कुछ भी नहीं।
मी 10 लाख PF मधून काढून दिला मिसेसला आणि 3 लाख रुपये यांनी सोना गहाण ठेवून पैसे आणले आणि मागच्या आठवड्यात आम्ही 13 लाख रुपये दिले यांना.
ह्यांना आळा घालायचा असेल ना, त्यांचे मोबाईल नंबर वगैरे सगळे ट्रेस करा आणि त्यांचे सगळे घरदारं विकून लोकांचे पैसे वसूल करून द्या. आणि जेवढी लोक आहेत ना आता, तेवढ्या लोकांना सांगा की आम्हाला कुठेतरी कॉन्टॅक्ट करा आणि आम्हाला सांगा कुणाचे किती किती पैसे आहेत. प्रश्न वसूल करून द्यायचा नाहीये, पण ही लोक तिथपर्यंत पोहोचणार नाहीत. ही लोक तिथपर्यंत जातील तर ह्यांना दाद दिली जाणार नाही. ह्यांच्यावर चांगलाच आळा बसला पाहिजे सरकारचा.
जसं बघायला गेलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे नेहमी सर्वसामान्यांकरता लढा देत असतात. कल्याणचे खासदार माननीय श्रीकांत शिंदे साहेब नक्कीच या विषयामध्ये लक्ष देऊन हा विषय कसा हाताळता येईल आणि समस्त सर्व नागरिकांचे जेवढे पण 700 कोटी असू देत किंवा 1000 कोटी असू देत, ते कसे वसूल करून घ्यायचे हे सरकारला नक्कीच माहिती आहे.
काय झाले?
मुंबईतून एक मोठी बातमी. torres गुंतवणूक कंपनीचा गुंतवणूकदारांना झटका बसलाय. कंपनी मुंबईसह सर्व शाखांना टाळे ठोकून फरार झाल्या. भरलेल्या रकमेच्या 10% पैसे दर आठवड्याला परत देण्याचा आमिष दाखवून ही गुंतवणूक मिळाली होती. आज गुंतवणूकदारांचा पहिला हप्ता येणार होता. असे असतानाच कंपनी प्रशासन सर्व शाखा बंद करून फरार झाले. mumbai आणि उपनगरातील 3 लाख लोकांना 500 कोटी रुपयांचा चुना लावला.